नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पक्ष निरीक्षकांसमोर शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मांडले जळजळीत वास्तव. सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव काँग्रेसमधील बंडखोरीमुळे झाला आणि त्याचा बंदोबस्त करण्याची सूचना पक्षांच्या वरिष्ठांकडे करणार का? पक्षात वैचारिक भूमिका महत्त्वाची आहे, त्याशिवाय संघटन मजबूत होणार नाही. महापालिका निवडणुकीत एका गटाचे उमेदवार येतील, पण काँग्रेस पक्षाची सत्ता येणार नाही, यावर उपाय काय? काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसचा पराभव केलाय, त्यामुळे निष्ठेनं काम केलेल्या कार्यकर्त्यांची सोळा वर्ष वाया गेली, याला जबाबदार कोण? बंडखोर उमेदवाराचा प्रचार केलेल्यांना महापालिका उमेदवारी देऊ नका, त्यांच्यावर कारवाई करणार का? मतदारसंघात राज्य आणि केंद्र स्तरावरील काँग्रेस पक्षाचे किती पदाधिकारी आणि नेते आले, अशा प्रश्नांचा भडीमार आज काँग्रेस भवनामध्ये आयोजित बैठकीत प्रदेश काँग्रेस कमिटीचे पक्ष निरीक्षक आणि प्रदेश सरचिटणीस माजी आमदार रामहरी रूपनवर यांच्यासमोर जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. स्वागत बिपिन कदम यांनी केलं. प्रास्ताविक करताना शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातोय, निष्ठावंतांवर अन्याय आणि बंडखोरांना पायघड्या, ही कसली संस्कृती? सामान्य निष्ठावंत कार्यकर्ते ही पक्षाची ताकद असते. सांगली विधानसभा निवडणुकीत जो प्रकार स्वकीयाने केला त्यामुळे कार्यकर्ते अस्वस्थ असून त्यांच्या मनात असंतोष धुमसत आहे. अय्याजभाई नायकवाडी, आशिष कोरी, अनिल मोहिते, ॲडव्होकेट अमोल चिमाण्णा, राजेंद्र कांबळे, बिपिन कदम, डी पी बनसोडे, प्रकाश बरडोले, भारती भगत, सनी धोत्रे यांनी तर काँग्रेसचे गटबाजी करणारे नेतेच प्रथम संपवत आहेत असं सांगून काँग्रेस पक्ष कोण संपवत आहे याची जंत्री मांडली. यावेळी माजी आमदार रामहरी रूपनवर म्हणाले, महाराष्ट्रातील निवडक पराभवात पृथ्वीराज पाटील यांच्या पराभवाचा समावेश होतो. आपल्याच लोकांनी आपल्याला पाडलं आहे, हे फार चुकीचं झालं आहे. अशाने काँग्रेस पक्ष पुढे जाणार नाही. काँग्रेसचा पराभव करणे म्हणजे लोकशाहीचा पराभव आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी विशेष बैठकांचे सत्र आयोजित केले आहे आणि मरगळ झटकून कामाला लागा. येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. बूथ यंत्रणा सक्षम करूया. सकारात्मक प्रतिसाद दिला तर काँग्रेस सत्तेवर येईल. सांगलीत जे घडले त्याचे दुःख आम्हालाही आहे. वस्तुस्थितीचा अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीला दिला जाईल. जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष संघटना कामाचा आढावा घेण्यासाठी पक्ष निरीक्षकांनी बोलवलेल्या बैठकीस अजिजभाई मेस्त्री, प्राध्यापक N D Birnale, advocate A A Kazi, Altaf Pandhari, Anandrao Patil Sangliwadi, Ashoksingh Rajput, Anand Altaf Pendhari, Yakub Maner, Sameer Mujawar, Irfan Kedia, Shamshad आणि जन्नत नाईकवाडी, रामभाऊ पाटील, अख्तर अत्तार, आयुब निशानदार, प्रशांत अहिवळे, अरुण पळसुले, आशिष चौधरी, श्रीकांत साठे, शहाबाज नाईकवाडी, वसीम रोहिले, अरुण गवंडी, अरुण पळसुले, शकील गोदड, अजित भांबुरे, रमेश शेख, सूर्यकांत लोंढे, अल्ताफ कंकणवाडी, मौलाली वंटमोरे, याकूब मनेर, प्रशांत अहिवळे, बसगोंडा पाटील, शहर जिल्हा काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यावेळी आभार पैगंबर शेख यांनी मानले.